हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमच्या आभारी. काल व्हिडिओ रात्री आलेला होता, लेट आलेला होता, कारण सणाचा गोंधळ वगैरे सगळं होतं. असो, हा दिवस आहे दुसरा दिवस. सकाळच्या स्वयंपाक बनवत आहे, आमटी आणि भात झालेला होता, त्याच्यानंतर कणिक मळली आणि आज साधं सिंपल सोयाबीनची सुक्की भाजी बनवणार आहे. कारण आमटी जी आहे ती मी लपतप व्यवस्थित केलेली होती. डाळीची आमटी जर असेल तर त्याच्याबरोबर आणि ग्रेव्ही बनवणं योग्य नाही, म्हणजे सुकीच भाजी पाहिजे. आणि जर तुमची आमटी अशी एकदम पातळ असेल तर थोडीफार भाजी जी आहे ते लपतप असावी. म्हणून आज मी सुकं म्हणजे एकदम सुकं बनवणार आहे. सोयाबीन बघायला गेलं तर मोठं घेण्यापेक्षा छोटं कधी पण घ्या, तुम्हाला खातानाही बरं वाटतं, दिसायला पण भाजी छान दिसते. ते मोठं तेवढं दिसायला पण छान दिसत नाही, खाताना पण एवढं असं चरबट चरबट लगेच जाणवतो, पण छोटे जे आहेत ना ते जाणवत नाही. आता जो काय अनुभव आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की भरपूर दिवस झाले तुम्ही व्हिडिओ बघता, तर ते प्रत्येक गोष्टीमध्ये ना बारीक गोष्ट जर विचार करायला गेली तर म्हणजे जे आता बघतात रेग्युलर त्यांना कळत असेल की बऱ्याचशा गोष्टींना मी बदल भरपूर सारा केलेला आहे. पहिला एक बदल म्हणजे तुमच्या सांगण्यावरून ना बदललेले म्हणजे काय, तर खडे मसाल्यांचा वापर कमी केला. दोन वर्षापूर्वी आधीच्या व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर माझ्या प्रचंड प्रमाणात रेसिपी एका एका दिवसाला दोन दोन तीन तीन हेवी हेवी रेसिपी असायच्या, स्वीट पदार्थ असायचे आणि त्या प्रत्येक रेसिपीमध्ये ना भरपूर सारा खडा मसाला असायचा. मसाले पावडरी स्वरूपात वापरले जायचे, पण त्याचे दुष्परिणामसुद्धा मला काही ताईंनी सांगितले ना, तेव्हापासून खडा मसाला तुम्ही बघताय रेग्युलर जेवणामध्ये फार कमी प्रमाणात पडतो. बरं, काल कमेंटच्या स्वरूपातून अजून एक गोष्ट माहीत पडली की ज्यावेळेला तुम्ही पीठ मळता चपातीचं तर त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही. आपल्याच एका ताईने सांगितलेलं आहे बघा, ती कमेंट आहे का तर तिनं कुठेतरी क्लास वगैरे घेतले होते तिथं तिला असं कळलं. पण आम्ही तर लहानपणापासून किंवा तुम्ही म्हणा सगळेजण बघतोय की रेग्युलरप्रमाणे भरपूर प्रमाणात आपण मीठ वापरतो, जेणेकरून चपाती चवीला लागावी, म्हणजे खारट पण नाही पण त्याशिवाय चपाती चवीलाच लागत नाही आहे. पण तिनं कुठेतरी ती माहिती घेतलेली आहे, ते रॉंग आहे, त्यामुळे याच्याबद्दलसुद्धा जरूर मार्गदर्शन करावं. मला तर मिळालंच, पण भरपूर साऱ्या जणींना मिळेल आणि ज्यांना माहीत असेल त्यांनी उत्तरं जरूर द्यावी. आणि ज्या ताईंनी कमेंट केली त्यांनी पण सांगावं की त्याचे दुष्परिणाम काय आहेत, का ते विरुद्ध आहे. चला आता नागपंचमीची पूजा वगैरे काढून घेतली. काल भरपूर कमेंट होत्या की तळण तळलं जात नाही आहे, म्हणजे काय काय भरपूर सारे आले बघा, त्यामध्ये कमेंट वाचलेले आहेत सगळ्या मी. तर तुम्हाला खरं सांगते, यातली कुठलीही गोष्ट तुम्ही जे सांगितलं ना ते आमच्यात पाळत नाहीत. याचा अर्थ तुम्ही चुकीचा आहात असं नाही. प्रत्येक जागी म्हणतो मग शिव बदलली की भाग बदलला आणि भाग बदलला की प्रत्येक गोष्टी बदलल्या, राहणं खाणं वागणं बोलणं परंपरा सगळं बदललं. इकडे तसं कुठलाच कोणताच नियम नाही. पाल बघू शकता, माझ्या आत्ता इथं एडिटिंग करताना लक्षात आले, तुम्ही आता बॅग घेऊन बघा, <laughs> पाल कुठे गेली काय माहीत, माझ्या अंगावर गेली का पाटाखाली गेली देव जाणे. पण एडिटिंग करताना माझ्या लक्षात आली ही पाल एकदम बारीक पालीचं पिल्लू जे आहे ना ते तिथं होतं. असो, देवपूजा वगैरे सगळी झाली, त्याच्यानंतर सगळी आवरावर झाली. आजच्या व्हिडिओमध्ये ना रिअलमधला घरामधला वाद कधी कधी दादाच्या हट्टीपणामुळे कसा होतो ना, हा रिअल मी तुम्हाला शेअर करते. याच्यामध्ये कुठलाही बनावटपणा नाही, काही नाही आहे. आणि हे तुमच्या कमेंट आल्या ना त्याच्यानंतर मी थोडंसं हे वाद घातलेले आहेत.
आता एक हात में झाडू, एक हात में पोछा आणि यांना खायला घातले बाहेर. बघा, हे बघा, शेरू ना हे खात नाही, काय ते पेडिग्री खात नाही, त्याला ते घाल जा. चपाती आणि दूध ताक लागतं. शेरू या इकडे, तुला आठवण काढता सगळे. या चल या, चला ये. हे बघा जखमा करून घेऊन आलाय शेरू. इथं इथं बघ बघा <laughs> जखमा करून येते ती. तर असो, चला आता झाडू पोचा जे काय असेल ते आपलं करूया. सकाळची किचनची अवस्था थोडीशी दाखवते, एक झलक किचनला. एक कानोला जो होता ना तो मी काय केलं, गरम गरम तवा होता ना त्या तव्यावर ठेवलाय. काय तर बारीक तव्याची अशी गरमी असते ना त्याच्यामध्ये तो छान असा खरपूस भाजला जातो. माझ्याकडे कोण करतं, कधी कधी मी चपात्या पण टाकून ठेवते बरं का, छान वाटतं तसं. आणि हा आहे बेडरूमचा अवतार, हा इथला अवतार आहे. वरती तर काही सांगायलाच नको. आणि ते साड्या काढायच्या, नेसायच्या, पुन्हा टाकायच्या, त्यामुळं खूप भयंकर अवस्था होते सध्या. पण ठीक आहे, आपल्याकडे एक ते हे आहे म्हणतात ना की लगे रहो कामाला, हा देते मी, लगे रहो कामाला, कारण हा आहे आपल्या हॉलचा नजारा. आज आहे ना बऱ्याच गॅप नंतर तुम्हाला दादाचं दर्शन होतंय. कारण का सांगू, दादा सकाळी जायचे ते संध्याकाळी दहाला यायचे. दादा काळमट्ट होऊन यायचे, काळमट्ट होऊन यायचे. मी म्हणायचे जाताना नवरा कसा असायचा माझा, आल्यानंतर नवरा कसा असायचा. तर <laughs>
अजून पण चेहऱ्यावर काळं दिसत असेल तुम्हाला. आता जस्ट चालू आहे सपवून.
आता आज त्यांनी काम संपवलं आणि माझ्या ज्या काही ऑर्डर पेंडिंग होत्या मी त्यांना म्हणलं आता जायचं तुम्ही पटकन, माझ्या ज्या काही ऑर्डर पेंडिंग होत्या ना ते ते सगळा स्टॉक जो आहे तो अवेलेबल करायचा, त्यामुळे आता ते चाललेले आहेत त्यांच्या ह्याला. म्हणलं चला थोडं तरी घ्यावं, येऊन टेकले काम संपवून तसं लगेचच चाललेले आहेत. बाकी काय म्हणचाल? आणि हो दादाच्या हत्तीची अवस्था तुम्हाला दाखवेन मी.
कसं आहे सांगू तुम्हाला, ज्याच्या मनात असतं ना ते व्यवस्थित राहतं. अगोदरच तोंड वाकडं केलेलं होतं मी आणताना, काय तर वा एक दात मोडून ठेवला.
मध्येच बोलणं राहिलं, फोन आलता त्यामुळं. दादाच्या हत्तीचा नकाशा बदललेला आहे, एक दात मोडलेला आहे. तो मोडलेला दात संध्याकाळी बघून पुन्हा फेकने चिटकवण्यात आला. पुन्हा तो दात मोडला, तोच दात सेम जागी पुन्हा मोडला. प्रॉब्लेम काय होतं सांगते मी. ठेवताना मी जसं म्हणत होते ना की ठेवू नका, माझं माझं ऐकलं नाही, दिला टाकून मी तो दात.
तिथं तुझ्या दात कुठं आहे? हं,
काय मी नका नको म्हणत होते, मी नको म्हणत होते. तुमच्या पण कमेंट आलं नाही छान दिसते छान दिसते. हे बघा हे लिमिटच्या बाहेर आलंय. मोबाईल इथं असतोय, हे याच्यावर आम्ही लावतो ना मोबाईल, कारण जागे भरपूर केलेले आहेत मोबाईल लावायला. पण ते मला एक सवय आहे की मी जास्त कोण हॉल किचन वगैरे असतं ना, त्यामुळे मी बेडरूममध्ये लावत नाही आहे. बेडरूममध्ये मोबाईल लावण्यासाठी वगैरे सगळं सोय केलेली आहे. इथं मोबाईल लावून ठेवते आणि मोबाईल उचलाय गेली की तो बरोबर त्या दणका जो बसतो तो दातावरती बसतो आणि तो दात तुटून पडतो. हे बघा दात हौसन केला पती त्याला भरली रगतपती.
असो, हे काय तुमच्या ताईच्या मनात पहिल्यापासून निगेटिव्हिटी असते. कारण काय मी काय आणलं म्हणलं का नाही, हिनं आणलं की सगळं चांगलं, मी आणलं म्हणलं की ते नको.
बाई तेवढं टाकून
तर असो, तिची निगेटिव्हिटी ती म्हणल्यावर ती तिच्याकडंच तिच्याकडंच तुटलं ते.
असं हे चुकीचं आहे.
ते माझं मी त्या त्याला कसं करायचं माझं मी करतो, त्याला काय प्रॉब्लेम नाही.
त्या कुंड्या तेवढ्या खाली घेणार का नाही तेवढं मला सांगा आता ऑन कॅमेरा. खरं सांगते, कुंड्या मी देणार ढकलून खाली, कारण तुम्ही आता सध्या बघितलं तो नको तो हट्टीपणा.
हा बोल.
मला हे पण तुम्हाला दाखवायचं होतं.
मी सांगितलं तेव्हा
तुम्ही जसं म्हणता ना एखाद्या व्यक्तीच्यातले चांगले गुण जसे तुम्ही बघता तसे एखाद्या व्यक्तीमध्ये असे निगेटिव्ह आणि बाद गुण पण असतात.
नाही, म्हणजे आता इकडे टाकायचं काम आहे.
हा फालतू हट्ट आहे आणि हा फालतू हट्ट डोकेदुखी म्हणजे तुम्ही एवढा विचार करत असाल तर मी किती करत असेल सांगा.
नाही, तिकडे ह्याचं चालू आहे, इलेक्शनचं काम चालू आहे.
एवढंच आहे की ते खूप जड आहेत.
इलेक्शन इलेक्शन इलेक्शन
मी उचलायला गेलते, म्हटलं मला कुठं तर काय तर व्हायचं, एवढ्या जड आहेत म्हणून मी उचललेल्या नाहीत खाली.
आता ते जवळजवळ आठ दहा दिवस चालू आहे तिकडे.
खरं सांगते, वेळ पडली ना मी ते पण करू शकते. तर काय करणार मग हट्ट. आता तुम्ही बघितला ऑन कॅमेरा मी विचारलेला आहे, अजून एकदा विचारूया. कुंड्या खाली घेणार का ढकलू? ढकलू
दखल
बघा, ढकललेलं चालेल कर, तुम्ही कुंड्या खाली घेणार नाही.
दखल नाही घेणार, कारण मला नाही,
हट्टी पण. तुम्ही जे म्हणता ना, नाही तुम्ही जे म्हणता ना दादा खूप चांगले, वारं तुम्हाला मी दाखवलेलं आहे,
मला चांगलं माहीत असते की मी ज्या गोष्टी करतो त्या गोष्टी मी कधीच नाही जात, कधीच जात नाही.
फेल जातात. हा हो वा, मला करून फेल गेला ना तुम्ही.
आता फक्त कुठली हा तू मला नाही, मला एक सबूत दे की मी कुठली आता हे हे सबूत मी म्हणलं का, मी म्हणलं का मी हे हिला हे करून हे घेतले म्हणून सबूत आहे काय?
मी मी सबूत आहे, माझ्या संग लग्न करून फेल गेला ना,
मी म्हणलंय काय?
सबूत आहे. मी स्वतः म्हणते आता सबूत आहे.
जर तुला वाटत असलं म्हणजे तू फेल गेलीस, म्हणजे मी मी चुकीचं आहे असं वाटतंय.
कुंड्याखाली घेणार का नाही?
नाही
लाईव्ह दाखवते कशा पद्धतीने मी ढकलून देऊ शकते, लाईव्ह दाखवते.
ठीक आहे,
आज कळालं असेल की एखाद्या माणसामध्ये असला फालतू हट्टीपणा किती असतो, याच्यावरनं ठरवा. दादाले चांगले आहेत, दादाले चांगले आहेत ना.
काही नाही, हट्टीपणा हट्टीपणा काहीच नाही.
ते बघा युट्यूब मधूनच मला कमेंट आहे तुमच्या बहिणीच्या.
हो, सगळ्यात ताईसनी वाटतं त्यांना, कारण त्यांचं कसं असते,
पण तुमचा हट्ट का, तुमचा हट्ट का मी तिथंच ठेवणार, हा हट्ट का? आणि हे सिरियस विषय आहे बरं का, हा चेष्टेचा नाहीये.
अरे
हा हट्ट का
हट्ट का म्हणजे जागा तेवढी अवेलेबल होत नाही,
तिथंच का कडलच?
दिसायला छान दिसतं.
ते छान दिसणं महत्वाचं आहे का एखाद्याची सुरक्षा महत्वाची आहे?
सुरक्षा काय तिकडे का पलीकडे काय जाऊन झोपणार आहे होय तिथं कोण? उगाच काय पण लागली सांगायला. इकडे होतो इकडचे काढला ना मी, मोकळा आहे तिथं पडू दे माझी कुंडी पडली. हा आता
तुमच्या कुंडीचा बाजार झाला संध्याकाळी.
हा लागली सांगायला. उगाच काय तर कुठल्या तर गोष्टीला हट्ट धरायचा नसतो.
हा तुम्हाला म्हणते, आणि सगळ्या ताई म्हणतात, नाही नाही सगळ्या ताई म्हणतात कुठल्याही गोष्टीला हट्ट धरायचा नाही.
मी तुला म्हणालोय हा, म्हणजे हे तुम्हाला
कळकळीने एवढ्या कमेंट केलेल्या आहेत त्यांनी, ऐंशी नव्वद लाईक आहेत, आता गेले असेल शंभर दीडशे लाईक.
त्या ताईसनी सुद्धा माहित नाही की बाबा पलीकडे रिकामं रान आहे. त्याच्यानंतर त्या कुंड्या मी कशा पद्धतीने ठेवल्यात की कुंडी मी धक्का असा जोरात हलवली तर ती कुंडी हलत नाही. हे एक फॅब्रिकेशनवाला काय त्याला कॉन्फिडन्स कवा असतो की बाबा ती वस्तू हलत नाही, तुटत नाही, पडत नाही. हे कॉन्फिडन्स असला तर ती पुढे जात असतो.
मी कसे दिवस काढले असतील सांगा?
असं लक्षात घे.
चौदा वर्ष मी कसे काढले, चौदा नाही पंधरा पंधरा वर्ष मी कशी काढली असतील.
त्यामुळं तू काय मला काय पंधरा वर्ष,
असाच प्रत्येक गोष्टीत हट्टपणा असतो.
आणि तुम्ही पण लक्षात घ्या मी पंधरा वर्ष कशी काढली असतील.
त्यांना माहित आहे, ते माझ्या बाजून राहणार आहेत आज.
नाही नाही राहणार नाहीत. कारण का सांगतो तुला, तर विश्वास असल्याशिवाय माणूस बोलत नसतो.
राहणार का? अरे पण
बरं मी त्या दिवशी लाईव्ह दाखवले, मी हलवून सुद्धा तुला दाखवले, दाखवलं का नाही?
मी काय म्हणते,
तू मला सांग, मी तुला कुंडी हलवून तर दाखवली. हां बाबा हल्ली कुंडी ती तुला आली का? मग वाऱ्याला वाऱ्याची काय हिंमत आहे? तुझ्यासारखी हल्ली नाही ती वाऱ्याची हिंमत काय आहे?
रॉंग बोलताय, रॉंग वागताय.
ह्या वाऱ्याला हल्ली नाही ते वाऱ्याचं काय घेऊन बसली?
कुंडी कुंडील.
रॉंग असू दे, माझी कुंडी पडते ना, पडू दे, त्या रानात पडू दे.
अरे कुणाला जर
नाही पडू दे, कोणाला लागत नाही, कोण तिथं जात नाही त्याला पडायला.
हो का, मला एक कमेंट होती एका ताईची की अशीच कुंडी पडली अंगावरती आणि तिची ती व्यक्ती,
मी काय म्हणतोय, त्यांनी दारावर ठेवली असेल किंवा त्यांच्या समोर ठेवली असेल, जिथं सम माणसाची रहदारी असते. माझी जिथं कोंड्या ठेवली तिथं रहदारी नाही आहे, त्यामुळे तू काय जात नाही तिथं अजिबात.
मुलं लहान जातात खेळायला, ते काय ऐकण्यात येणार नाहीये. तुम्ही कितीही कमेंट करा, मी कितीही करा, माहीत नाही मला की काही गोष्टींमध्ये नको तो हट्टीपणा आहे आणि याच्यासाठी माझं त्यांचं लय वेळा गाजतं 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 गाजतं, शेवटला ना मी मला पाहिजे तेच करते, मला पाहिजे तेच करते. म्हणजे काय तर मी थोड्या वेळानं जाऊन वरनं ढकलून देते, ढकलून देते, कारण पर्याय नसतो शेवटी.
तर त्यातली कोंडी पडू दे मी सांगतो,
ही वरनं धमकी. काय म्हणतात बघा, एक तर एक तर त्यातली कुंडी पडू दे, मग तू आहे मी मी आहे.
मग तू आहेस आणि मी आहेस.
बरं मी माझ्या भावाला बोलून घेते, काय भावाला बोलून भावाला बोलून घेते, भावाला बोलवून घेऊन मी कुंडी खाली घेणार बघा, पण मी कुंडी घेणार.
घे भावाला बोलवून घे, नाही भावाच्या भावाला बोलवून घे. भाऊ भाऊ गेला, मी परत वर ठेवीन.
लक्षात ठेवा, ही किती चुकीचं बोलतात. भाऊ भाव घेईल आणि मी पुन्हा वर ठेवील. तुम्हाला आम्ही म्हणतोय का फालतू खाट्ट करताय
मी हट्ट केलेला नाही, मी व्यवस्थित ठेवल्या, मी व्यवस्थित ठेवल्या, मला कॉन्फिडन्स आहे.
एवढं एवढं तुम
मी बघतो ना त्याच्या संग, तिला काय इथं घरात बसते येईल, आपलं सगळं रानमारा येईल सोबत.
बघितलं. तुम्हाला सांगतात दादा असं बोलू नका बायकांना, घरात बसते ना, आपण म्हणतात बघा हिला काय घरात बसते,
अगं मग आता आम्ही रानावनात फिरायला जाणार ना,
काय राहणार काय जंगलात चाललाय काय बिन चपलीचं?
आता आम्हाला फिरू.
वरनं बाय बाबा ऊन ऊन लागतंय अंगाला, पालं बांधलेलं आहे तर खाली पायात चप्पल नाही, रानावनात काय नाही आता जाऊ. हे रिअल आहे आज सगळं जे काय चाललंय ना हे रिअल आहे, कारण हे असेच वाद असतात एखाद्या गोष्टीसाठी. असं चला पण तिकडे आपलं काम करूया. अक्षरशः माझा घसा दुखायला लागला,
माझं डोकं दुखायला लागलं.
<laughs> डोकं दुखायला लागलं, खरंच घसा दुखायला लागला. आणि ती ठेवल्यापासून वरडते आणि तिला काढल्या एक दिवशी तर मी वाद म्हणजे वाद घालून तिथल्या कुंड्या काढायला लावलेल्या होत्या आणि म्हणून तिथेच ठेवायला गेल्या. तुम्हाला काही कळतच नाहीये. तुम्ही छान अजिबात म्हणू नका त्यांचा बगीचा आजपासून. एका सुद्धा ताईने ना दादाने छान गार्डन केले अजिबात म्हणू नका, सगळं काढते तर काय बघा.
ठीक आहे, माझ्या बगीच्यात कुणी जायचं नाही.
काय म्हणतात बघा, माझ्या बगीच्यात कोणी जायचं नाही. हा टेरेस माझा आहे, तुमच्या बगीच्यात जायचं नाही.
टेरेस माझा आहे.
तर खालचा मसला तुझा, वरचा मसला तुझा.
दोघांनी वाटून घेतले, कारण टेरेसची साफसफाई माझ्याकडे असते जास्त.
तर तुझ्या बाहेर किती
कोण येत नाही तिथं करायला.
काय नाही, माझी असते जास्त साफसफाई.
याचा तर फोटो मी लावते त्याच्यासोबत.
असं खरंच माझं लय डोकं म्हणजे असं प्रचंड डोकं दुखायला लागलं. पण काही गोष्टीत ना सिरियसली आपण विषय मांडत असतोय आणि ते सिरियसली घेतलं नसलं ना तर डोकं असं दुखतंय. आणि तुम्हाला सांगू काय, न खाता न खाता ना मी बडबडली.
तर ज्यांना ज्यांना वाटतं की बाबा ताई खूप नशीबवान आहे, तर तुम्हाला मी सिरियसली सांगते, नशीबवान तर आहे, सगळ्यात बेस्ट आहे, इतरांपेक्षा खूप चांगला आहे. पण कधी कधी ताईला काही गोष्टींचा सुद्धा अशा पद्धतीने सामना करावा लागतो. एखादी गोष्ट जर नाही असेल तर ते अशा पद्धतीने नाही. आणि मी पण तेवढी जिद्दी आहे, हट्टी आहे की एखादी गोष्ट जर मला करायची झाली अशा पद्धतीनं, जे बाबा वाटतं जिथं भलं आहे तिथं मी पण मागं नाही. <laughs> एवढी एक गोष्ट सांगते. बऱ्याच जणांना वाटतं की दादा तुझं सगळं ऐकतात. आज तुम्हाला कळलं असेल, हा कुठला काही एक रील्ससाठी किंवा शूटसाठी बनवलेलं नव्हतं, हे ओरिजिनल असतं, असं वरचेवर असतं. ज्या गोष्टीमध्ये दादाला करायचं नसतं त्या गोष्टीमध्ये मनवायला मला तारेवरची कसरत असते, मग ते छोटे असो किंवा मोठं असू दे. कारण जेवढे काय मोठे मोठे निर्णय घेतले त्याच्यामध्ये खूप वेळा विरोध घेऊन त्या गोष्टी पूर्ण कराव्या लागलेल्या आहेत. असो, हा रिअल जो काय नग नजारा दाखवण्याचं कारण एकच आहे की प्रत्येकाच्या घरोघरी मातीच्या चुली असतात. त्यामुळे बरेच जण एखाद्याची चांगली बेस्ट लाईफ बघून ना स्वतःच्या फॅमिलीवर परिणाम करून घेतात की अरे ह्या यूट्यूबरचं लाईफ असं चांगलं आहे, अरे हिचा नवरा एवढा चांगला आहे, मग माझ्याच घरात वाद घालतात का, माझ्याच घरातले असे आहेत का. तर तुम्हाला आपल्या घरातलं जे काय रिअल असतं ते कळावं म्हणून तुम्हाला हे शेअर केलेलं आहे. मग लक्षात ठेवा, सगळीकडे सारखेच आहेत, सगळे पुरुष सारखे, सगळ्या बायका सारख्या. असो, बॅग जी शेअर केली ना ते एका ताईने मला प्रमोशनसाठी पाठवलेली, पण ए वन क्वालिटी आहे बरं का. आणि ती स्वतःचं स्वतः घरात बनवते आणि विकते. तिचा जो फोन नंबर आहे इथं मी स्क्रीनवरती देत आहे. तिचं पहिलं प्रमोशन केलं होतं, पण चला म्हटलं चांगलं आहे, बेस्ट आहे. आणि मंगळसूत्राबद्दल विचारलेलं तर हे बघू शकता, मंगळसूत्राच्या पण ताईचा मी इथं फोन नंबर देत आहे. ज्यांना पाहिजे ते ऑर्डर करू शकतात आणि बॅगसुद्धा ऑर्डर करू शकतात. चला व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.